तुम्ही कधी पर्सनल लोन घेतलंय का? पण टॅक्स कसा वाचवायचा हे तुम्हाला माहीतच नाहीये. मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे, कारण पर्सनल लोनवरही टॅक्स बेनिफिट मिळू शकतो. आता हे नक्की कसं आहे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. सर्वसामान्यतः पर्सनल लोनवर थेट टॅक्स सूट मिळत नाही, पण जर हे लोन विशिष्ट कारणांसाठी घेतलं असेल तर टॅक्स सेव्हिंग करता येऊ शकतो. जसं की घर खरेदी किंवा दुरुस्तीसाठी लोन घेतलं. जर तुम्ही पर्सनल लोन घेतलं आणि ते घर खरेदी, बांधकाम किंवा दुरुस्तीसाठी वापरलं तर आयकर कलम 24(B) अंतर्गत त्याच्या व्याजावर टॅक्स सूट मिळू शकते. बिझनेससाठी लोन घेतलंय. तुम्ही पर्सनल लोनचा उपयोग व्यवसाय वाढवण्यासाठी केला असेल तर त्या व्याजाचा खर्च तुम्ही बिझनेस एक्सपेन्स म्हणून दाखवू शकता आणि टॅक्स वाचवू शकता. शेअर्स किंवा गुंतवणुकीसाठी लोन वापरलंय. जर हे लोन शेअर्स किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवण्यासाठी घेतलं असेल तर त्या व्याजाचा खर्च कॅपिटल गेन्सवर वजा करता येतो. थोडक्यात पर्सनल लोन घेतल्यावर टॅक्स सूट मिळतं असं नाहीये, पण जर योग्य प्रकारे वापरलं तर तुम्ही टॅक्स सेव्ह करू शकता. त्यामुळे लोन घेण्याआधी आणि वापर करताना योग्य नियोजन करा. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि इतरांसोबत सुद्धा शेअर करा.